त्या लोकसभेचा प्रचार अत्यंत जोरात चालू आहे. संभाजीनगर लोकसभेमध्ये आम्ही महायुतीच्या प्रचारामध्ये व्यग्र आहोत आणि आम्हाला खात्री आहे आमचे उमेदवार माननीय संदीपानजी भुमरे नक्कीच निवडून येतील आणि आम्ही सर्व त्याच्यासाठी काम करतो.
आ, या ठिकाणी ओवेसींची सभा झाली. त्यांनी ओवेसींच्या सभेमध्ये बाबरी मस्जिद जिंदाबाद, बाबरी मस्जिद जिंदाबादचे तीन वेळेस नारे लावले. कसं बघता आपण याकडे?
त्या ओवेसीच्या नाऱ्याला काही अर्थ नाही आहे. बाबरी मस्जिदच्या ठिकाणी राम मंदिर बनलेलं आहे आणि राम मंदिरामध्ये लाखो भाविक जाऊन दर्शन घेत आहेत. तर बाबरी मस्जिद दुसरीकडे कुठेही होत असेल, आम्हाला त्याचंच काही देणं घेणं नाही. पण अयोध्येमध्ये जिथं रामचे आराध्य दैवत प्रभू रामचंद्राचा जन्म झाला त्या ठिकाणी मंदिर बनलेलं आहे, म्हणून त्यांचं आम्ही स्वागत केलेलं आहे. आम्ही जाऊन दर्शनसुद्धा घेतलेलं आहे.
आ, काय वाटतं आपल्याला, असे नारे देऊन अ, दोन समाजात तेढ निर्माण?
अशी नारे देऊन ओवेसी समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करत आहेत, म्हणून त्यांचे नारे दिले असतील त्यांचा आम्ही निषेध करतो.
आ, काय वाटतं आपल्याला, चार तारखेला आपण गुलाल उधळणार?
चार तारखेला नक्कीच आम्ही चारशेच्या पेक्षा जास्त जागा आम्हाला मिळतील आणि प्रधानमंत्री मोदी साहेब तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होतील याची आम्हाला खात्री आहे.